आगामी विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची झाली आहे. या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक पक्षश्रेष्ठींनी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायला सुरुवात केलेली आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना अनेक इच्छुक उमेदवारांची गर्दी सुद्धा पाहायला मिळत आहे. कारण या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक पक्षश्रेष्ठी जे आहेत ते नव्या चेहऱ्यांना संधी देणार असल्याची माहिती समोर येते आहे. अशा परिस्थितीमध्ये जो फटका लोकसभेला बसला तो फटका आता विधानसभेला बसेल का याची भीती सत्ताधारी पक्षांना भासते. मात्र अशा परिस्थितीत आता भाजपकडून एक नवा खेळी जी आहे ती समोर येते, एक नवा प्लॅनिंग जे भाजपचं आहे ते समोर येते. त्यानुसार भाजप जे आहे ते लिफाफा पॅटर्न महाराष्ट्रात राबवणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानुसार हा लिफाफा पॅटर्न काय हे सुरुवातीला आपण जाणून घेणार आहोत. लिफाफा पॅटर्न म्हणजे ज्या प्रकारे इच्छुक उमेदवार आहेत, ज्या इच्छुक उमेदवारांना विधानसभा निवडणूक लढवायची आहेत, अशा उमेदवारांची लिफाफ्यामधून नावं जी आहे ती गोळा करायची आहेत. ज्यांना सर्वाधिक नावं असतील त्यांना संधी दिली जाईल, असाच हा लिफाफा पॅटर्न आहे. या लिफाफा पॅटर्नमुळे आता ज्या प्रकारे हा जो लिफाफा पॅटर्न आहे, या लिफाफा पॅटर्नमुळे कुठेतरी जे स्टँडिंग उमेदवार आहेत त्यांना भीतीदायक वातावरण निर्माण झालं आहे. कारण ज्या प्रकारे अनेक असे उमेदवार असतात की ज्यांना पुन्हा एकदा विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा असते, मात्र जे इच्छुक उमेदवार असतात त्यांच्यासाठी अनेक एक असा वर्ग तयार होतो, त्या वर्गाला वाटतं की आपला उमेदवार हा विधानसभा निवडणुकीत जावा, त्याच्यामुळे जे स्टँडिंग उमेदवार आहेत त्यांची कुठेतरी तिकीट कापली जाईल का अशी त्यांना भीती वाटत असते. अशा परिस्थितीमध्ये भाजप ज्या प्रकारे आता लिफाफा पॅटर्न महाराष्ट्रामध्ये राबवणार असल्याचं बोललं जात आहे, त्यामुळे या लिफाफा पॅटर्नमध्ये नव्या उमेदवारांना संधी मिळणार की जुन्या म्हणजे जे स्टँडिंग उमेदवार आहेत, जे स्टँडिंग सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांना या ठिकाणी संधी देणार दिली जाणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर लोकसभेमध्ये जर पाहायला गेलं तर अनेक उमेदवारांचं तिकीट जे आहे ते भाजपने कापलं होतं. भाजपने जे विद्यमान खासदार होते त्यांना पुन्हा एकदा संधी न देता नव्या चेहऱ्यांना संधी दिली होती. त्याचाच फायदा विरोधक असलेल्या महाविकास आघाडीला महाराष्ट्रासह आणि इंडिया आघाडीला संपूर्ण देशभरामध्ये फायदा झाला. मात्र आता अशा परिस्थितीमध्ये ज्या प्रकारे विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची झालेली आहे, मुळात ही निवडणूक प्रतिष्ठेची झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लिफ लिफाफा पॅटर्न राबवला तर जे स्टँडिंग उमेदवार आहेत त्यांचं तिकीट कापलं जाणार का ही भीती त्यांना सतावत आहे. आणि आता या सगळ्यामध्ये जर लिफाफा पॅटर्न जर महाराष्ट्रात भाजपने राबवला तर नेमकं कोणाला उमेदवारी मिळणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की भाजप आता सद्यस्थितीत संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन आढावा घेत आहे. स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे सुद्धा महाराष्ट्रात वारंवार येत आहेत. त्यांनी सुद्धा अनेक भागातील कार्यकर्त्यांचा मेळावा घेत कार्यकर्त्यांशी संवाद साधला, कार्यकर्त्यांसोबत बातचीत सुद्धा केलेली आहे त्यांनी आणि एकंदरीत आगामी विधानसभा निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जायचं यासाठी त्यांनी मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. आणि या मार्गदर्शनानंतर कोणाला उमेदवारी मिळणार किंवा मार्गदर्शनानुसार जर प्रचार झाला तर नक्कीच भाजपला त्याचा फायदा होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र लिफाफा पॅटर्ननुसार जर आता महाराष्ट्रामध्ये लिफाफा पॅटर्न राबवला गेला तर महाराष्ट्रामध्ये नेमकी कोणाला उमेदवारी मिळणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोहलीसह मी वैभव पाटील, मुंबई.